नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 2, ज्यामध्ये मित्रांनो आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठीचे मित्रांनो लिपिक व शिपाई हमाल या पदाकरिता मित्रांनो TCS pattern आधारित काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नाचा आपण सराव करत आहोत आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. त्यामध्ये आपण सर्व काही या पदाची सविस्तर माहिती व तसेच मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे प्रश्न देखील आपण पाहिलेले आहेत. तसेच मित्रांनो 2018 सालचा आपण एक क्वेश्चन पेपर देखील सॉल्व्ह केलेला आहे, तुम्हाला त्याची देखील लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मिळणारी असेल. तर मित्रांनो पाहूया आपल्या आजच्या या भाग 2 मधील लिपिक व शिपाई हमाल या पदाकरताचे काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, आझाद हिंद सेना या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केली? तर जे आझाद हिंद सेना आहे या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केलेलं आहे? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, रास बिहारी बोस. तर रास बिहारी बोस यांनी जे आहे जे की आझाद हिंद सेना या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केलेली आहे. तर याचं नेतृत्व केलेलं आहे जे की सुभाषचंद्र बोस यांनी केलेलं आहे. तर हा थोडक्यामध्ये एक कन्फ्युजिंग करणारा प्रश्न आहे, कारण का खूप सारे विद्यार्थी या प्रश्नाचं उत्तर सुभाषचंद्र बोसच निवडतात, परंतु याची स्थापना जी आहे रास बिहारी बोस यांनी केलेली आहे. तर कधी केलेली आहे? तर याची स्थापना जी झालेली आहे ती आहे 1942 साली. 1942 साली रास बिहारी बोस यांनी याची स्थापना केली आहे आणि याचं नेतृत्व जे केलेलं आहे ते सुभाषचंद्र बोस यांनी केलेलं आहे. थोडक्यामध्ये या प्रश्नामधला जो फरक आहे तो मित्रांनो लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 असा आहे. पुढील प्रश्न दुसरा, भारतातील पहिली मुलींची शाळा <clears throat> कोणी सुरू केली? तर जे भारतातील पहिली मुलींची शाळा आहे ती कोणी सुरू केली असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आहे जे की भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. तर कधी सुरू केली जर प्रश्न आला तर ते आहे 1848 साली. आणि मित्रांनो तुम्हाला ह्या लेवलचे प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येणारे असतील, खूप टफ लेवलचे देखील येणार नाहीत आणि खूप इझी लेवलचे देखील विचारले जाणार नाही. एक मीडियम टाईपमध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये जे आहे प्रश्न विचारले जाणारे असतील. तर 1848 साली जे आहे जे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आहे पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा जी आहे ती उघडली होती. तर कोण्या ठिकाणी? तर तात्यासाहेब भिडे यांच्या जे आहे जे की यांच्या राहत्या घरीच, म्हणजे की ज्याला सध्याला भिडेवाडा म्हणून असं देखील ओळखलं जातं, तर या ठिकाणी जे आहे जे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा उघडलेली होती 1848 साली. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे जो की प्रश्न क्रमांक 3 पुढचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? तर थोडक्यामध्ये राज्याभिषेक जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणत्या गडावर झाला असा प्रश्न आहे. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की रायगड. तर रायगड या गडावर जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक झालेला आहे. तर कधी झाला म्हणून जर प्रश्न आला तर ते आहे मित्रांनो 1674 साली जे की झालेला आहे. तर 1674 साली त्यांचा राजाभिषेक या जे की गडावर झालेला आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा आपला, विधानसभा सदस्यांसाठी किमान वय किती वर्ष असते? जे की किमान वय म्हटलेलं आहे, कमाल नाही तर किमान वयोमर्यादा या ठिकाणी विचारलेली आहे, विधानसभेसाठी म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की 25 वर्ष. तर किमान वयोमर्यादा जी ठेवण्यात आलेली आहे जे की विधानसभाचा सदस्य होण्यासाठी, तर ती आहे 25 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला 5 आहे पुढचा, महाराष्ट्रातून राज्यसभेचे किती सदस्य निवडले जातात? तर महाराष्ट्रातून राज्यसभेत म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 19 जे की सदस्य जे आहे राज्यसभेतून निवडले जातात. तर लोकसभेसाठी जर विचारलं असेल तर लोकसभेसाठी एकूण 48 मेंबर्स म्हणजे की 48 सदस्य जे की लोकसभेसाठी निवडले जातात, 19 जे की सदस्य जे आहे राज्यसभेसाठी निवडले जातात महाराष्ट्रामधून. तर हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे राजकीय जे की आपल्या राज्यशास्त्र या विषयासंदर्भातील. तर परीक्षेमध्ये देखील तुम्हाला अशाच लेवलचे क्वेश्चन येणारे असतील, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र ह्या लेवलचा त्यांनी सिलेबस देखील दिला आहे आणि याच अकॉर्डिंग तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये येणारे असतील. त्यामुळे आपले व्हिडिओ खूप काळजीपूर्वक पाहत चला, प्रत्येक व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तुम्ही खूप साऱ्या पुस्तके वाचण्याऐवजी जर आपल्या टेस्टचा तुम्ही जर रेग्युलरली अभ्यास केला तर मित्रांनो त्याच्यातून देखील खूप सारा तुम्हाला फायदा होणारा असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे प्रश्न क्रमांक 6, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण किंवा पहिला व्यक्ती कोण होता चंद्रावर पाऊल ठेवणारा? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की नील आर्मस्ट्रॉंग हा जो आहे चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव होता. जर मित्रांनो तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी TCS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर मित्रांनो तुम्ही आपल्या लगेच व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे की त्यांची लिंक उपलब्ध करून देण्यात येते, त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सर्व काही सब्जेक्ट वाईज सर्व काही A to Z माहिती मिळणारी असेल, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि मराठी व्याकरण हे देखील जे काही सिलेबसनुसार आहे ते तुम्हाला संपूर्ण प्रोव्हाइड केलं जाईल. त्यासोबतच तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट सिरीज देखील सर्वांसाठी प्रोव्हाइड केले जाणार असेल. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर मित्रांनो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही अवघ्या 5 मिनिटाच्या आत मित्रांनो ते उपलब्ध करून दिलं जाणार असेल. आणि सर्व काही परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो आतापासून तयार लागला तरी मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये परीक्षा येईपर्यंत, तारखा येईपर्यंत तुमचा अभ्यासक्रम मित्रांनो परिपूर्ण होणारा असेल. त्यानंतर पाहूया आपला पुढचा प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो. पुढील, भारत व पाकिस्तान या देशादरम्यान कोणती सीमारेषा आहे? तर दोन जे की देशादरम्यान भारत व पाकिस्तान, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की रॅडक्लिफ. तर रॅडक्लिफ ही जी रेषा आहे रॅडक्लिफ, तर ही जी आहे भारत व पाकिस्तान या दोन देशादरम्यान जी आहे जी की सीमारेषा आहे जी की ओढली गेलेली आहे.
तर याला जे आहे जे की रॅडक्लिफ लाईन असं देखील म्हटलं जातं. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 8, भारतातील सर्वाधिक जिल्हे असणारे राज्य कोणते? जे की सर्वाधिक जिल्हे असणारा राज्य कोणता आहे भारतामधील? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश हे जे राज्य आहे जे की भारतातील सर्वाधिक जिल्हे असणारं राज्य आहे, कारण का या राज्याची लोकसंख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. तर लोकसंख्येमध्ये देखील हा अग्रेसर जिल्हा आहे, त्यामुळे जो आहे या राज्य आहेत यामुळे यामध्ये जिल्ह्यांची संख्या देखील भरपूर आहे. तर किती एकूण जिल्ह्यांची संख्या आहे तर ती आहे 75 जिल्हे. तर एकूण जिल्हे जे आहे ते 75 आहेत. तर आपला क्वेश्चन फॉर्ममधला क्वेश्चन असा आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर याचं जर उत्तर तुम्हाला येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या सध्या स्थितीमध्ये किती आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 9 आपला असा आहे पुढील, सैनिकी पेशी असे कोणत्या पेशींना म्हटले जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पांढऱ्या पेशी. तर पांढऱ्या पेशीला जे आहे सैनिकी पेशी असं देखील नावानं ओळखलं जातं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 10 आहे, ग्रँड ट्रंक हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की कोलकाता व अमृतसर या दोन शहरांना जो आहे ग्रँड ट्रंक हा जो आहे राष्ट्रीय महामार्ग जोडतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 11वा, आगरताळा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर राज्य आणि राजधान्या तुम्ही हे एक परीक्षापूर्वी नक्की पाहून जा, कारण का TCSद्वारे परीक्षांमध्ये जे काही कॉमन लेवलचे पेपर असतात त्यामध्ये मित्रांनो ह्यावर आधारित हा 100% प्रश्न येतोच, ज्यामुळे तुमचे 2 मार्क हे चांगलेच रेस्क्यू होऊ शकतात आणि स्क्यू जे होऊ शकतात मित्रांनो. तर आगरतळा ही जी आहे कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की त्रिपुरा या राज्याची राजधानी आहे आगरतळा. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 12वा, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की हरियाणा या राज्यामध्ये आहे कुरुक्षेत्र हे ठिकाण. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 13वा असा आहे, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गोदावरी. तर गोदावरी नदी जी आहे दक्षिण भारतामधले सर्वात मोठे खोरे आहे आणि तसेच याला दक्षिण भारताची गंगा देखील असं म्हटलं जातं. हे देखील एक सर्वात महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 8 आहे, प्रश्न क्रमांक 14वा आहे मित्रांनो, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की मुंबई या शहरास भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा आपला पुढील 15वा प्रश्न असा आहे मित्रांनो, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की मंगळ. तर मंगळ हा ग्रह असा आहे जे की सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर आहे मित्रांनो. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही टॉप 15 क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर अशा प्रकारचे लेक्चर आपले येथून रेग्युलरली येणारे असतील मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवले असतील तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून तेथून मित्रांनो तुमची बॅच जॉईन करून घ्या किंवा मित्रांनो त्या ठिकाणी जे नोट्स उपलब्ध आहेत ते मित्रांनो मिळवून घ्या. मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून त्यामध्ये सर्व काही अतिशय महत्त्वाचं बाबी नमूद करून देण्यात आलेल्या आहेत आणि सर्व काही तुमच्या भरतीच्या रिगार्डिंग अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मात्र विसरू नका मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.